नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. पटकन झटपट असं आपण नाश्त्यासाठी मुगाच्या डाळीचा काहीतरी कुरकुरीत असा पदार्थ बनवून घेणार आहे. त्यासाठी इथे एक वाटी डाळ दोन तासाभर अगोदर मी भिजत घातली होती. शक्यतो डाळ आपल्याला पटकन भिजावं असं वाटत असेल तर जरासा गरम पाण्यामध्ये डाळ भिजत घालायची, म्हणजे ती पटकन भिजली जाते. मिक्सरच्या भांड्याला निथळून घ्यायची आणि रवळसर अशी डाळ आपल्याला इथे वाटून घ्यायची. जास्तही बारीक वाटायची नाही आहे किंवा जास्तही मोठी वाटायची नाही आहे, तर अशी रवळसर वाटून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये कढीपत्ता घालायचा. इथे कढीपत्ता तुम्ही चिरून घातला तरी चालेल. कोथिंबीर घालायची आहे, हळद घालायची आहे. त्यानंतर ना आलं लसूण हिरव्या मिरची आणि जिरीचा ठेचा बनवून घेतला होता तो यामध्ये घालायचा आहे. थोडासा हिंग आपल्याला यामध्ये घालायचा आहे. थोडंसं लाल तिखट आपल्याला यामध्ये घालायचं आहे. ओवा अर्धा चमचा हातावरती चोळून घालायचा आहे. चवीप्रमाणे यामध्ये मीठ घालायचं आहे आणि अगदी चिमूटभर सोडा इथे मी घालून घेतलेला आहे. थोडंसं दोन तीन चमचे जो आपला पोहे खायचा चमचा असतो त्या चमच्याभर आपल्याला इथे बेसन पीठ यामध्ये घालायचं आणि हे चांगलं आपल्याला इथे हलवून घ्यायचं. चांगलं हलवून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, जरासा डाळ आणि बेसन पीठ घातल्यामुळे काय होतं, पीठ जरासं हलकं होतं आणि सोडा व्यवस्थित यामध्ये मिक्स होतो. दहा मिनटं आपल्याला हे असंच झाकून ठेवायचं, म्हणजे पीठ जरासं चांगलं भिजलं जाईल आणि सोडा जरासा त्यामध्ये पटकन ॲक्टिव्ह होतो. तर इथे झाकून ठेवलं होतं, बघू शकता व्यवस्थित असं झालेलं आहे. त्यानंतर ना आपण इथे कुरकुरीत असा पदार्थ जो सगळ्यांच्या आवडीचा इथे तळून घेणार आहे. आता यामध्ये तुम्ही कांदासुद्धा घालू शकता किंवा बटाटासुद्धा किसून तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये घालू शकता. पण मी इथे एकदम प्लेन बनवून घेणार आहे. खुसखुशीत जाळीदार ही भजी बनतात. गरम तेलामध्ये आपल्याला ही भजी गोल अशी सोडायची आणि छोटे छोटे सोडायची, कारण आपण यामध्ये सोडा टाकल्यामुळे काय होतं, भजी जरासं फुगणार आहे, म्हणून आपल्याला छोटे छोटे असे गोल गरगरीत भजी आपल्याला तेलामध्ये सोडायची. काट्याचा चमचा ही भजी हलवताना आपल्याला वापर करायचा आहे, म्हणजे भजी जर एकमेकांना चिटकली असेल तर भजी लगेच सुटसुटीत होतात. गॅस मिडियम करायचा आणि मिडियम गॅसवरती चांगली कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ही भजी इथे तळून घ्यायची. सकाळच्या नाश्त्यासंग तुम्ही ब्रेड ब्रेडबरोबर खाऊ शकता, तशी तुम्ही सॉसबरोबर, चटणीबरोबर, कशाबरोबरही तुम्ही ही भजी खाऊ शकता. झटपट असा नाश्ता सुट्टीच्या दिवशी तुम्ही इथे सगळ्यांच्या आवडीचा बनवू शकता. हिरव्या मिरच्या आपल्याला यामध्ये मध्ये काप देऊन घालायचे, म्हणजे भज्यांबरोबर हिरव्या मिरच्यासुद्धा व्यवस्थित तळल्या जातात. बघू शकताय किती छान अशी टम भजी फुगली गेलेली आहे, कुरकुरीत अशी झालेली आहे बघताक्षणी. दुसरी गोष्ट म्हणजे अजिबात तेलकट झालेले नाही आहे. इथे एकदम छान अशी भजी बनवून तयार झालेली आहे. आतमधनं इथे बघू शकता छान अशी जाळी पडलेली आहे, हलकी फुलकी भजी बनवून तयार झालेली आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा नाश्ता हे कमेंट करून सांगा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही कशा पद्धतीने बनवता ते सुद्धा शेअर करून सांगा. तोपर्यंत मस्त मजेत खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घेत राहा. Bye bye.